हा व्हिडिओ जर तुम्ही अँड्रॉइड फोनवरून बघत असाल तर तुमच्या फोनमध्ये डिफॉल्ट ब्राउझर आहे क्रोम आणि जर तुम्ही आयफोनवरून बघत असाल तर तुमच्या फोनमध्ये डिफॉल्ट ब्राउझर आहे सफारी. ब्राउझर कुठलाही असला तरी सफारीमधून सुद्धा तुम्ही गुगलवरच पोचता. म्हणजे काहीही सर्च केलं तर रिझल्ट येतात ते गुगलचेच येतात. ही गुगलची ताकद आहे. क्रोममध्ये देखील असंच होतं. तुम्ही काहीही सर्च केलं तर ते डायरेक्ट गुगल सर्च होतं आणि क्रोम हे गुगलच्याच मालकीचं असल्यामुळं तिथं हा प्रश्नच येत नाही की तिथं सर्च कुठं जाऊन होणार. सर्च अर्थात गुगलमध्येच केलं जातं. त्यामुळे जवळजवळ जगातल्या 95% स्मार्टफोन्समध्ये गुगल डिफॉल्ट वापरलं जातं आणि सर्वात मोठा जगातला ब्राउझर जर कुठला असेल तर तो आहे क्रोम. आता सध्या जगात क्रोम हा ब्राउझर वापरणारे 300 कोटी लोक आहेत. 2008 साली गुगलनं क्रोम या ब्राउझरला लॉन्च केलं होतं. आता झालंय असं की 3 वर्षापूर्वी स्थापना केलेल्या एका perplexity AI नावाच्या कंपनीनं, ज्याचे मालक आहेत अरविंद श्रीनिवास, जे भारतीय आहेत, या perplexity AI या कंपनीनं गुगलचा क्रोम हा ब्राउझरच विकत घ्यायची तयारी दाखवलेली आहे. गुगल ही जगातली सर्वात मोठी टेक्नॉलॉजी कंपनीजपैकी एक कंपनी आहे आणि फक्त जर गुगल क्रोमची व्हॅल्यू आता बघितली तर ती आहे जवळजवळ 4.25 लाख कोटी रुपये, म्हणजे 50 बिलियन डॉलर्स. आणि ही एक नवीन उभ्या राहिलेली कंपनी गुगलचं सर्वात मोठं प्रॉडक्ट असलेलं क्रोम विकत घ्यायची तयारी दाखवती आहे. ही एक आश्चर्यकारक गोष्ट जगाच्या टेक्नॉलॉजीमध्ये सध्या घडते आहे. आणि जो व्यक्ती ही कंपनी विकत घ्यायची तयारी दाखवतोय तो व्यक्ती एक भारतीय आहे. त्यामुळे आपण या गोष्टीकडे थोड्या वेगळ्या नजरेनं देखील पाहत असतो. नक्की या जगामध्ये काय काय चाललंय आणि काय घडतंय ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काही दिवसापूर्वी आम्ही perplexity AI स्थापन करणाऱ्या अरविंद श्रीनिवास या तामिळनाडूमधल्या एका मुलाबद्दलचा व्हिडिओ केला होता की त्यानं कशा पद्धतीनं परप्लेक्सिटी ही कंपनी स्थापन केली आणि तो जगातल्या सर्वात मोठ्या कंपन्यांना जसं की ओपन AI आणि चॅट GPTला कसं टक्कर देतोय याबद्दलचा आम्ही व्हिडिओ केला होता. काही दिवसापूर्वी मार्केटमध्ये अशी चर्चा होती की ही नवी कंपनी जी आहे perplexity AI, या कंपनीनं गुगलचं आणि ओपन AIचं मार्केट एवढं खाल्लंय की या कंपनीला विकत घ्यायला गुगल, ॲपल सारख्या कंपन्या आता तयार झालेल्या आहेत. पण जे सध्या दिसतंय ते सगळं याच्याबरोबर उलट आहे. या कंपनीनेच आता गुगलचा क्रोम हा ब्राउझर विकत घ्यायची तयारी दाखवलेली आहे आणि या कंपनीकडे तेवढे पैसे नसताना सुद्धा ती तयारी दाखवलेली आहे. त्याबद्दलचं एक पत्र perplexity AI या कंपनीनं गुगलचे प्रमुख असलेल्या सुंदर पिचाईंना पाठवलंय आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की गुगल क्रोम या तुमच्या ब्राउझरसाठी आम्ही 34.5 बिलियन डॉलर्स द्यायला तयार आहोत. पण प्रश्न इथं असा आहे की गुगल खरोखर हा त्यांचा ब्राउझर विकायला तयार आहे का? तर याचे उत्तर आहे नाही.
गुगलनं त्यांचा ब्राउझर विकायला काढलेला नाही, तरी सुद्धा या कंपनीनं तो ब्राउझर विकत घ्यायची तयारी दाखवलेली आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की अमेरिकेमध्ये काही लोकांनी गुगलच्या मोनोपॉलीवर हातोडा मारण्यासाठी अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ जस्टिसकडे तक्रारी केलेल्या आहेत. अशा प्रकारच्या दोन तक्रारी आल्यानंतर अमेरिकेतलं फेडरल कोर्ट या तक्रारींचा सध्या विचार करते की खरोखर गुगल एक मोनोपॉली झालेली आहे का आणि ही मोनोपॉली जगातल्या इतर सर्च इंजिनवर जी गुगलकडे आहे ती मोनोपॉली आता तोडायची गरज आहे का. त्याप्रमाणे ही मोनोपॉली तोडण्यासाठी अमेरिकेतले काही लोक प्रयत्न करतायत. तसं अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ जस्टिसनं एक प्रपोजल सध्या कोर्टात सादर केलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की गुगल ही खूप मोठी कंपनी आहे आणि तिचे आता तुकडे करायची वेळ झालेली आहे. म्हणूनच जर गुगलचे तुकडे होणार असतील तर गुगलच्या सर्च इंजिनकडे सगळ्यात मोठी गर्दी होणार आहे खरेदीदारांची. म्हणून perplexity AI ही कंपनी सगळं काही व्हायच्या अगोदरच, कोर्टातून या गोष्टीचा निकाल लागायच्या अगोदरच गुगलच्या दारात उभी आहे गुगलचं Chrome हे ब्राउझर खरेदी करण्यासाठी. गुगलने याबद्दल प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की हे प्रपोजल अभूतपूर्व असं आहे आणि आम्ही या प्रपोजलच्या विरुद्ध कोर्टात अपील करणार आहोत आणि आम्ही अशा प्रकारे Chrome browser विकायला अजिबात तयार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जी perplexity AI ही कंपनी गुगलचा Chrome browser विकत घ्यायला तयार आहे त्या अख्ख्या कंपनीचं व्हॅल्युएशन आहे $18 बिलियन आणि 34.5 बिलियन डॉलरचा Chrome browser विकत घ्यायला ती तयार झालेली आहे. Chrome ब्राउझरची ॲक्च्युअल व्हॅल्यू तर $50 बिलियन आहे. हे कसं काय होऊ शकतं? कारण हे व्हायला परप्लेक्सिटीला मदत होईल ती अमेरिकेतल्या मोठ्या इन्व्हेस्टर्सची. त्यामध्ये आता सध्या परप्लेक्सिटी AI मध्ये ज्या लोकांनी इन्व्हेस्ट केले त्यामध्ये अमेझॉनचे मालक जेफ बेझॉस आहेत आणि एनव्हिडिया ही चिप तयार करणारी कंपनी आहे. या दोन कंपन्या भविष्यात जर गुगल Chrome खरेदी करायची खरोखर वेळ आली तर बेझॉस, एनव्हिडिया, अनेक जगातले इन्व्हेस्टर्स, अमेरिकेतले इन्व्हेस्टर्स यामध्ये आपले पैसे लावू शकतात, कारण या कंपनीमध्ये त्यांना मोठा वाटा मिळेल आणि मोठा शेअर मिळेल त्यातल्या प्रॉफिट्समधून. पण काही लोकांनी परप्लेक्सिटी AIच्या प्रपोजलला एक स्टंट म्हटलंय, पण हा स्टंट नसून perplexity AI अशा पद्धतीनं Chrome खरेदी करायची खरोखर तयारी करत आहे हे इथं दिसतंय. कारण भविष्यात जर गुगलचे तुकडे करण्यात आले किंवा ते जर होणार असतील तर इतर अनेक कंपन्या ते विकत घ्यायला येतील. त्यामुळं भविष्यात त्या लाईनमध्ये आपल्याला उभं राहायला नको म्हणून पहिलं प्रपोजल परप्लेक्सिटीने दिलंय. इथं तुम्हाला एक प्रश्न पडू शकतो की मग ब्राउझर विकत घ्यायची एवढी गरज काय आहे? कारण आजकाल जगात जर तुम्ही बघितलं तर तुम्ही जेव्हा जेव्हा गुगलमध्ये काहीही सर्च करता तर गुगल सर्च रिझल्टच्या वर जेमिनी AI न दिलेला एक रिस्पॉन्स शॉर्ट नोटमध्ये दिसतो आणि त्याच्या खाली गुगलचे सर्च रिझल्ट येतात. त्यामुळे जगातल्या सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या जेमिनी AI कडं सध्या बघितलं जातं ते क्रोममुळे. त्यामुळे AI गेममध्ये जर जिंकायचं असेल तर आपल्याकडं ब्राउझर असायला पाहिजे, जो ब्राउझर जगातले सर्वात जास्त लोक वापरतात. ओपन AI ही कंपनी जिचं chat GPT हा चॅटबॉट आहे, त्यांनी स्वतःचा ब्राउझर निर्माण करायचा प्रयत्न चालवलेला आहे. परप्लेक्सिटीनं देखील स्वतःचा कॉमेट नावाचा ब्राउझर बनवला आहे. पण गुगलचा जो Chrome browser आहे त्याची जागा घेणं किंवा त्याला टक्कर देणं एवढं सोपं नाही. म्हणून टक्कर देण्यापेक्षा त्यांनी गुगलचा Chrome खरेदी करायचीच तयारी दाखवलेली आहे.
पण हे काही असलं तरी काही दिवसापूर्वी मोठ्या मोठ्या कंपन्या जसं की ॲपल, गुगल परप्लेक्सिटीला खरेदी करायला तयार होत्या अशी चर्चा चालू होती आणि अरविंद श्रीनिवास यांनी आता सगळं वारं उलटच फिरवलंय. आता ते स्वतःच गुगलचा एक तुकडा विकत घ्यायला निघालेत. ज्यांना अरविंद श्रीनिवास कोण हे माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगतो. अरविंद श्रीनिवास हे मूळचे भारतीय आणि त्यात तामिळनाडूचे आहेत. IIT मद्रासमधून त्यांनी बीटेक कंप्लीट केल्यानंतर ते अमेरिकेत गेले. 2018 साली त्यांनी अमेरिकेतल्या ओपन AI या कंपनीमध्ये 2 वर्षे नोकरी केली. त्यानंतर पुढे ते गुगलमध्ये नोकरीला लागले. गुगलमध्ये त्यांचे प्रमुख असणारे sundarpichai हे अरविंद श्रीनिवास यांचे आयडॉल आहेत. त्यांच्याबरोबर त्यांनी काम केल्यानंतर 2022 साली स्वतःच्या perplexity AI या कंपनीची स्थापना केली, ज्यामध्ये AI chatbot तयार केला. गुगलचं जे AI आहे त्याचं नाव आहे जेमिनी आणि ओपन AIनं जे चॅटबॉट बनवलंय त्याचं नाव आहे chat GPT. या गोष्टी तुम्हाला माहिती असतील आणि तुम्ही या कदाचित वापरत देखील असाल. या दोन्ही कंपन्यांमध्ये अरविंद श्रीनिवास यांनी काम केल्यामुळं या दोन्ही चॅटबॉटमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते अरविंद श्रीनिवास यांना माहिती होते. म्हणूनच त्यांनी आपला स्वतःचा जो चॅटबॉट बनवला, स्वतःचा जो AI बनवला, त्यामध्ये त्यांनी या दोन्हीमध्ये असणारे प्रॉब्लेम्स टाळले. जसं की पहिला प्रॉब्लेम होता चॅट GPTमध्ये की तुम्ही एका पर्टिक्युलर डेटपर्यंतचा डेटा शोधू शकता, कारण तेवढाच डेटा त्यामध्ये फीड केलेला असतो. त्याच्यानंतरचा अगदी तुम्ही मागच्या तासात काय घडलं विचाराल तर chat GPT तुम्हाला सांगू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो डेटा कुठून घेतलाय याचे सोर्सेस देखील chat GPT सांगत नव्हतं. आता चॅट GPTनं हा दोष दूर केलाय, पण पूर्वी होता. परप्लेक्सिटी AIनं हे दोन्ही प्रॉब्लेम दूर केले आणि त्यांनी रिअल टाइम सर्च इंजिन बनवलं, जे मागच्या 10 मिनिटातली जरी एखादी गोष्ट शोधायचा प्रयत्न केला तरी त्यामध्ये ती सापडू शकते. याशिवाय तो डेटा कुठून आलाय हे देखील परप्लेक्सिटी AI मध्ये बरोबर सांगितलं जातं. त्यामुळे बघता बघता या परप्लेक्सिटी AIच्या चॅटबॉटची प्रसिद्धी झाली आणि एका भारतीय मुलानं बनवलेल्या या चॅटबॉटमध्ये अमेरिकेतल्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींनी, सॉफ्ट बँकेनं इन्व्हेस्टमेंट केली. 1-1.5 बिलियन डॉलर्स एवढं व्हॅल्युएशन असणाऱ्या या कंपनीचं व्हॅल्युएशन मागच्या जवळजवळ 1.5-2 वर्षांमध्ये 18 बिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचले. तेही फक्त 3 वर्ष या कंपनीचं आयुष्य आहे. या परप्लेक्सिटीची ही अशी कहाणी आहे. अशा पद्धतीनं परप्लेक्सिटी जगातल्या सर्वात मोठ्या कंपनीला टक्कर द्यायचा प्रयत्न करते आहे, जी कंपनी एका भारतीय वंशाच्या अरविंद श्रीनिवास यांनी बनवलेली आहे आणि त्यामुळे देखील आपल्याला या गोष्टीचा अभिमान असू शकतो. पण नक्की खरोखर perplexity AI गुगलचा Chrome खरेदी करू शकेल की नाही हे अजून देखील सांगता येत नाही. गुगल तो विकायला तयार नाही आहे. यामध्ये काय काय होतं त्याच्यावर आपलं लक्ष राहीलच. पण या अरविंद श्रीनिवास यांच्या प्रपोजलबद्दल, त्यांनी गुगलला दिलेल्या टक्करबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.